कोणती वस्तू लावायची, कोणती नाही लावायची, कसं वसूल होत नाही, बरोबर आहे का?
खर्च करून खड्ड्यामध्येच जातात. काय नाही होई राही ना.
खरी बात.
नाही, सध्या परिस्थिती.
मथुर ते पहिले म्हणत नव्हते का मथुर गाडीवर येईल ना मग.
हां, प्रसिद्ध कीर्तनकार महाराज इंदोरीकर यांचे शब्द खरं ठरले की नाही?
इंदोरीकर. शंभर टक्का.
शंभर टक्के खरे ठरले.
मथुर गाडीवर येईल गाडी माताला लई.
आ ते मालक पाय पाय जा त्या गाडीवर.
त्या गाडीवर एक पंधराला बदलामध्ये का डायरेक्ट?
बदलामध्ये.
दादा, तुमचं गाव कोणतं?
दया ना गणूर.
दह्यानं गणोर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
गणूर कळवणमध्ये. हा. हा, नाशिक.
शेती कामासाठी?
हा, शेती कामाचं.
हां, आपले बाकीचे काही शेतकरी मंडळी ऊसतोडसाठी घेतात ना बैलजोडी?
नाही, आपली शेतीसाठी.
तुमची शेती कामासाठी. किती शेती आहे दादा तुमच्याकडे?
हा, दोन अडीच एकर.
हां, मका,
हा, नाही, मक्का. हा, बाकीचे सोयाबीन.
कांदे वगैरे, सोयाबीन.
हा, उन्हाळी कांदा.
तुम्ही कोणत्या कोणत्या बाजारमध्ये बैलजोडी बघितली का डायरेक्ट नामपूरला झाले?
डायरेक्ट नामपूरला जा.
डायरेक्ट नामपूरला झाले आणि बैलजोडी घेतली.
हा.
सहा सहा दाते ना?
अरे जेवढे जमले तेवढे घेत राहा त्याच्याकडून. आला ते मकी इकल तेव्हा देईल ना आणखी. कुठून तरी कामाचे जमवले ना त्यांनी.
मित्रांनो, बघू शकतात बैलजोडी तर घेतली गेली, पण बैलजोडीचे पैसे कसे द्यायचे हा विषय चालू आहे.
मकी मोडून पडलेले.
शेतकऱ्याकडे शेवटी इतके पैसे कुठून येतील हा महत्त्वाचा प्रश्न असतो. सध्याची परिस्थिती बघता एवढे पैसे ते शेतकऱ्याकडे राहणार नाही. व्यापारी बंधून तेवढे समजून सुद्धा घेतात, पूर्ण पैसे डायरेक्ट रोख पैसे घेत नाही. शेतकऱ्यांना ते सवलत देतात, हे त्यांचे खरंच खूप खूप आभार मानले पाहिजे. हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अतुल भाऊसाहेब मोरे आहे. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस ऐंशी छप्पन बारा.
व्यवहार चालू आहे का?
हा, सहा सहा.
किती दाती जोडी? सहा सहा दाती. तुमची कि अपेक्षित किंमत काय आहे?
त्यांची एक दहा आहे सांगायला.
एक दहा आहे. आपले शेतकरी बांधव कितीला मागताय?
चालू आहे आत्ताशी नोट घेत.
चालू आहे का?
त्यांनी का मग भुसले बी गाड्या बी नाही वडलं थोडं वापस घेऊन ये मग तर बस. चालेल चला.
बोल.
काय येतं बोला.
नमूद बोला.
बरं बोला.
तुम्ही बोला ना हो.
तू बोलणार आहे, तू काय सांग?
सांगितलं त्यांच्या
ते बंद कर, हे सांगतो मी. द्यायचे असेल तर असं सांग.
सांगणार रे चाल.
या जोडीचं म्हणजे नेमकं सांग बस.
बरं बोला मामा.
काय पन्नास
हा असं नाही मोकळा मोकळा
नाही, एक कोकरू एक कोकरू भरलाय.
एक कोकरू देवा सांगितलं.
पन्नास
अरे मागू देणार रे.
तिकडेच जाऊ लगेच रौंदळांच्या वावरात तिकडेच लगेच चुकून घ्या.
हे जा झोपून जाते ना आता.
हा पन्नास तुम्ही बोला.
ए नेमका बोल. तुम्ही नेमकं बोलता.
त्यांचं तुटलं नाही, ते
एकदा नको म्हणून गेलो.
एक पासष्ट होईल.
बर बोला बरं तुम्ही, मी डायरेक्ट शेवट सांगितलं ठेवायला पाहिजे. बोला मामा, बोला नेमकं बोला.
मागा मागा हो नेमकं.
काय बोलावं आता?
नाही तुम्ही मागा म्हणजे आम्ही
तुम्ही सांगा ना, मग तुम्ही ठीक करून घ्या.
बोला पन्नास पंच्याण्णवला पंच्याण्णवला
काय आला तुम्हाला? हा साठ.
ते एक दोन वर लागेल मामा. नेमकं बोला मामा.
बोललो आता बरोबर, आता नाही अपक्ष बरोबर.
नाही हो
हो जावाई, आता नाही अपक्ष.
नाही ना.
तुमच्या म्हाताऱ्याला राहू दे ते कामाचे.
बोला मी तसं राहिला असता का तुम्हाला साठला पन्नास देऊन टाकला असता.
रे चालू नाही करा भाव
काही बी मागते.
मागू दे ना हो बा, तो कमी मागे तोच बैल की
मागू दे ना. मला काढी सर यंदा काय राहिलं वय त्याचा बस नेमका वय गाडी करू वय.
पाहिजे ना बैल तू नेमका आणि बाबा चौदा.
शेटका परत उतर रे बैल. हे आले एवढेच का?
हा ते आता बदलायचे काय बोलायचं आता थाप मारू द्या.
नाही हाऊ नाही
नाही नाही नाही
म्हशी गेल्या का नाही अजून का नाही?
पंचायतला पंचायतला हाऊ नाही.
नाही हो ए तुम्ही नेमकं बोल तुम्ही
तुम्ही नेमकं मग मिळत आप मला. हा
तुम्ही
बरं नव्वदले
मागा मागा तुम्ही आता हो बा, तो पाच हजार कमी राहा तुम्ही लगेच म्हण नका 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 करा. मागा असे असे अरे
पासष्ट.
बैल असेल
अरे मारे आम्ही नाही बोललो सांगायला बोलणार.
परत काठी नाही घ्यायची आवताला, गाड्याला काठी नाही घ्यायची. हा जे बोललं का तेच निघायला पाहिजे. हे जे बोललं का तेच निघायला पाहिजे.
काय
जे बोललं का तेच निघायला पाहिजे. काय आचकळ बाचकळ बोलून त्याच्यात मजा नाही.
सत्तर खोटा पुन्हा बी नव्वद खोटा. बैल देवा नेमकं सांग का ते सौदा बोल आता नेमकं.
बर बोला, बर बोला,
आता बराबर हो नका.
थांबाव मी काय तू फक्त नेमकं बोल देवानं.
परत बोला नाही.
हा ए
पंच्याण्णवला
पंच्याऐंशी ले बैल ठेवा ना, पंच्याऐंशी पंच्याऐंशी ले झालं.
हा
फक्त मामा जसे बैल द्यावा ना.
अच्छा
मी बोलू देशी का बोलू का नाही तर मग तुम्ही काय म्हणता फक्त आबा बोलीची आपली
बोला ना, बोला ना. सोयरे परत जे बोललो का ते पण मामा ऐकून घ्या, जेव्हा विकायला काढशील त्या रुपयाला माल द्यायला लागतील पहिले फक्त.
आणि नाही घेतले नाही दिले मग तिकडे येऊन मग
नाही घेतले मग पावा का
नाही नाही घेतलं त्या दिवशी बोल. चार बैल सोडून घेऊन जाय, चार बैल सोडून सोयरे, चार बैल सोडून दे.
नाही घेतले तर पाय मग.
आता आहे
हा फक्त तुम्ही सहा महिन्यात या बारा महिन्यात माल बैल द्या.
हो आता आहे आता आहे. हो सराचं नाट ठेवा बरोबर. नाही हो बैलच घेवा काय पंच्याहत्तर बैल नाही
नाही नाही फक्त देवाना, फक्त देवाना, नाव काढा ना.
नाही तू तू करा विचार विचारच होत नाही. हा टाक हा टाक मारे आर
नाही नाही फक्त बैल द्यावा.
अरे ऐक रे
फक्त देवाना मामा, फक्त बैल द्यायचे.
देणार आहे.
पंच्याहत्तर ना मग मी तिला
आहे का?
लाख रुपये.
काय जेवण नाही.
नाही रे, नाही रे अनाजीत भाऊ.
नाही
आणि काही कोणी या हात घाला नाही बोला काय नाही. हो तू नेमका कितला किसी हा नाही रे,
नाही, सांगा सांगा. नव्वदच घेवा.
नाही, पंच्याऐंशी बोललो मामा. नाही हो, पंच्याऐंशी बोल.
नको रे, उलटे नको बोल जाऊ ना. पंचायती बोर्डा ना नऊ बोर्डा.
हा, पंच्याऐंशी.
मग
नाही शेत त्या घ्या.
शेठ, तुमचं नाव आणि फोन नंबर परत एकदा सांगून द्या.
अठ्ठ्याऐंशी तीस शहाऐंशी एकाहत्तर चौऱ्याहत्तर, चंदूभाऊ सोनवणे.
मित्रांनो, आज चंदूभाऊंकडे म्हशी पण खूप आलेल्या आहेत. म्हशी कशा आल्या तुम्ही मागच्या थोड्या काही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि नक्कीच तुम्ही चंदूभाऊंना फोन करा. बैलजोड्यांची क्वालिटी बघा, शेवटी माणूस गॅरंटीचा आहे. शेठ एक मिनटं असं चला, हां असंच पुढे चालत राहा. मित्रांनो, माणूस गॅरंटीचा आहे हे कौतुक मी फुकट नाही करत आहे, तर आज चार वर्षाचा अनुभव सांगतोय. शेतकऱ्यांना अजिबात फसवत नाही असा हा दिलदार माणूस आहे. नाशिक जिल्ह्यात फेमस आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या बैलजोडी देत आहेत. तुम्ही बैलजोड्यांची क्वालिटी बघू शकता. प्रत्येक बाजारमध्ये तुम्ही क्वालिटी बघा बैलांची, सोपं नाही. सर नाव सांगा,
नमस्कार. सोपान तुकाराम सोळंकी, गावकरे.
नाव सांगा.
प्रल्हाद ठाणसिंग पवार.
धनसिंग रुपला पवार, करे.
गाव तुमचं गाव देवळानं, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
देवळाने माझं गाव.
तुमचं गाव?
सटाणा, जिल्हा
जिल्हा नाशिक. तुमचं गाव?
सटाणा तालुका, करे, गावकरे.
गाव खरे, सटाणा तालुका, जिल्हा नाशिक.
करे करे
करे
करे करे.
करे नाही.
करे <laughs> करे करे ओके. तुम्ही बाजारात मध्ये बैलजोडी बघण्यासाठी आले का?
हो हो.
बैलजोडी.
सिंगल बैल घ्यायचा का बैलजोडी घ्यायची?
सिंगल सिंगल जोडी दोन्ही जसं भेटलं.
जोडी घ्यायची का? खिल्लार जोडी का गावरान?
दोन्ही गावरान.
कोणती पण का?
भाव नाही हो.
बैलजोडीला किंमत आहे असं बरोबर आहे, किंमत आहे शेतीमालाला. आपल्याला कांद्याला भाव नाही,
काही कांद्याला
हो,
काही नाही, मक्याचं
नाही,
त्याच्यामुळे
नुकसान झालं आपल्याकडे.
मक्काला नाही, बाजरीला नाही.
हे आज आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं मोठं, नाशिक नाही तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं मोठं दुःख सारखंच आहे परिस्थिती,
समजा हो, महाराष्ट्रात पूर्ण शेतकऱ्यांचं जास्त आहे नुकसान झालं.
नुकसान झालंय खरंच, सत्य परिस्थिती आहे.
पाणीमुळे मक्का पाणीमध्ये, बाजरी पाणीमध्ये, नाही नाही सोयाबीन नाही पेरतात आमच्याकडे तालुक्यात.
मका पाणीमध्ये, बाजरी पाणी, सोयाबीनचं तर मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. आता आपला सटाणा तालुका, कळवण तालुका भाजीपाला जास्त होतो वाटतं. भाजीपाल्याचं तर अतोनात नुकसान असेल.
हो, काही नाही,
शेतकऱ्यांनी एवढे फवारणीला पैसे खर्च केले असतील, सगळे वायबारच आहेत की नाही,
खर्च नाही निघला हो, खर्च नाही,
खर्च निघले नाही,
खर्च निघत नाही, सत्य पाहते. आता इथं डाळिंब आलेला आहे तर डाळिंबला असं डागी डाळिंब आहे, भाव नाही, कांद्याला भाव नाही, कांद्याला सातशे आठशे रुपये भाव आहे.
भाव नाही, भाव नाही. शेतकरीनं पार गे, शेतकरीनं पार गे येत आहे.
शेतकरी हवालदिल झाला आहे.
हो, खर्च नाही निघी राहणार तर काय
खर्च नाही करायला
काहीच नाही, काहीच नाही, थोडी घ्या थोडा काही मग.
ते मजुरी काही बी बरवत.
मग मग सगळ्या गोष्टी वाढल्यात, मजुरी वाढली, खत खादे वाढले, पण शेतीचा भाव माझं महत्त्वाचं आहे,
समजा समजा
पण काय लावायचं ते डोकं चालत नाही आता.
शेतीचा भावच वाढला, मग शेतीमालाचा भावच वाढला नाही आहे.
आणि लावायचं काय ते समजत नाही.
लावायचं काय ते बी समजा बरोबर आहे.
ते काही कळत, खर्च करून खड्ड्यामध्येच जातात.
कोणती वस्तू लावायची कोणती नाही लावायची, कसं वसूल होत नाही. बरोबर आहे काय?
काय नाही होई राही ना.
खरी बात.
नाही, सत्य परिस्थिती आहे.
मजूर ते पहिले म्हणत नव्हते का मजूर गाडीवर येईल ना मग
आणि तसेच झालं, तसेच झालं.
हां, प्रसिद्ध कीर्तनकार महाराज इंदोरीकर
हा, इंदोरीकरचे बोलणं
इंदोरीकर
यांचे शब्द खरं ठरले की नाही?
शंभर टक्का.
शंभर टक्के खरे ठरले.
मजूर गाडीवर येईल, गाडी माणसाला लई
ते मालक पाय पाय जास आणि त्या गाडीवर.
त्या गाडीवर येतच.
शेतकरी गाडी दोन दोन लाखाच्या गाड्या आहेत,
आणखी गाडी एक लाख वीस हजार, दीड लाखाच्या गाड्या आहेत आजकाल
दोन लाखाची गाडी त्यांच्याजवळ,
हो नाही, मोठ्याच गाड्या
मजुरांकडे, मोठ्या गाड्या.
दोन लाखाची गाडी
पाय पाय
आणि शेतकरी पाय पाय,
पाय पाय आहे.
पाय
शेतकरी आहे त्याच ठिकाणी, बाकीचे गेले पुढे.
महागाई वाढली, मग
शेतकऱ्याला पेट्रोल टाकायला पैसे देतात आता.
<laughs> सत्य परिस्थिती आहे.
खरी बात.
महागाई वाढली, काय करणार?
आज जरी आपण हसून बोलत आहे पण परिस्थिती आपल्यावर वाईट आहे, आपल्याला माहिती आहे.
काय पण आता बाजारात आलं तसे हसून बोलूनच घ्यावं लागतं.
मग तर हसून बोलून मन मोकळं करून घ्यायचं, सत्य परिस्थिती आहे.
मग काय घरी राहिलं गपचूप पडायचं.
<laughs> हे हे कसं लाख मोलाची बात बोलले तुम्ही.
हो,
काय नाही विलास नाही ना,
बैलजोडी बाजूला, शेतकरी बाजूला, ते नुकसान झालेलं पीक बाजूला, सत्य परिस्थिती आहे.
यंदा नुकसान नाही झाले.
आणि शेतीला बैल लागत नाही, फक्त पाळे पाडायला, फक्त कोळपायला बस, बैलांचं काही काम नाही.
हो हो हो
पण तरी लोक शेतकरीचं कसं आहे, हाऊस म्हणून घेता बुवा,
घरी पाहिजे बाबा
हां
कुठ्यावर बैल
लक्ष्मी
हां हां लक्ष्मी
पाहिजे
घरी कुठं.
पाहिजे.
पाहिजे हा विषय. नाही तर काय बैलांचं काय काम आहे, ट्रॅक्टरने सगळं
बरोबर बरोबर बरोबर.
आता समजा ट्रॅक्टरवर झालं हो, पैराचं कांदा लागन समजा
होऊन जातं, पाळ्या पाडायचं सगळं, कोणत्या गोष्टी सगळं ट्रॅक्टरने होऊन जातं. पण मग बैल कसं आहे, जे बैलाचा पायाचा सोन्याचा पाऊल आहे बुवा,
पाहिजे पुण्य.
मग मग मग
असा विषय आहे. हा हा असा विषय आहे.
शेतकरीचं काय आहे तोच आहे ना मेन.
सोन्याचं पाऊल बैलचं
आमना व्हिडिओ व्यवस्थित येऊ द्या फक्त तुम्ही, आम्ही संध्याकाळ
नाही, व्हिडिओ व्यवस्थित येईल. नाही, दादांनी, ह्या दादांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे की ह्या लक्ष्मीचा पाय दारात पाहिजे, दारात
पडला पाहिजे, शेतीला पाहिजे,
पाहिला पाहिजे बा.
पाहिजे
आणि आपण किती बी ट्रॅक्टर हा करणार दादा, जेव्हा या लक्ष्मीचा
काही म्हणजे.
पाय लागायचं
पायाच्या पुण्यानंच
पाय.
उत्पन्न
आपल्याला भेटतंय,
हम्म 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 पाय लागल्याशिवाय उत्पन्न मिळत नाही.
मिळत नाही.
बैलांच्या पुण्याने आपण त्यांच्यामुळे निसर्ग पण आहे ना.
आता ट्रॅक्टरचं आहे ना कमीत कमी निम्मीच उत्पन्न मिळेल, बैलजोडीने पैरा रुपयान रुपया मिळेल.
हां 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 रुपयान रुपया मिळेल.
आणि आणि विषय कसा आहे, आपण त्यांना हे पाणी जरी पडतोय त्यांच्याच आशीर्वादाने, मनुष्याच्या आशीर्वादाने नाही पडत.
बरोबर बरोबर, एकदम लाख
माणसाच आहे.
हा असा विषय.
मोलाची गोष्ट आहे दादा, एकदम भारी बोलले तुम्ही.
हा
हा जो पाऊस पडतो हे सगळं होतं हे
फक्त त्याच्या
लक्ष्मी लक्ष्मी
त्यांच्यासाठी आहे, लक्ष्मीसाठी आहे.
लक्ष्मीच्या ह्याच्यामुळे,
लक्ष्मीसाठी,
हे
मनुष्यासाठी नाही.
माणूससाठी नाही.
हा माणूससाठी.
माणूससाठी नाही, हे त्यांच्यासाठी आहे खरं तर. पावसा पावसाळा चांगला राहिला तर त्यांना चारा पाणी
खरं बात मेहनती,
हा
व्यवस्थित राहतो.
चारा पाणी समजा व्यवस्थित राहते.
खरंच हा ही तळमळ, ही गोष्ट सगळ्या शेतकऱ्यांनी, ही मानसिकता सगळ्या शेतकऱ्यांनी ठेवली तर आपले
शेतकऱ्यांना पाहिजे. हा आणि आता एवढं आहे, ट्रॅक्टरने सगळं होतंय, पण किंमत काय आहे बैलांना?
मग मग
काय किंमत आहे? एवढी महागाई काय आहे?
त्याच्यामुळे डिमांड आहे.
बरोबर आहे का नाही?
फक्त लक्ष्मी घर पाहिजे.
हो लक्ष्मी पाहिजे बा कुठे. आणि ज्या लोकांना आवड आहे दादा, ते लोक दारापुढे बैल फक्त ठेवता, कशामुळे?
त्या ठेवतातच ठेवतात म्हणजे शो म्हणे,
हौस
हाऊस, हां, ही लक्ष्मी दारात पाहिजे त्याच्याकरता ते लोक ठेवतात.
शो म्हणे
त्याच्याच पुण्याने.
काही काय म्हणा चित्र पाहू काहीतरी घरात पाहिजे भाऊ.
ते काही काही लोक कसे राहतात, दारपुढे कुठं आणि देवपक्ष मोठा, त्याच्यात बी मजा नाही, त्याच्यात जगून बी फायदा नाही.
<laughs> हा हा हा
आणि हे आपलं असं आहे, काही काही लोकांना हे शेणाचं आपल्या अंगभर आहे.
हाय शेण आणि लक्ष्मी
अहो ते ज्याने काही केलं, ज्याला कळेल तोच करेल हे लक्ष्मीची सेवा, आणि
ही लक्ष्मी आहे, शेण ही लक्ष्मी.
नाही ते कोण नाही करत.
त्याच्याच पायाच्या पुण्याने भेटेल. नाही तर किती बी आहे की नाही, मी तुम्हाला लाख रुपये बी पगार असेल तर तुम्हाला बीपी शुगरची गोळी
काय उपयोग आहे?
शेतकरी सही मिळेल का काही?
चालूच राहणार आहे.
बरोबर. ही सुद्धा तुम्ही लाख मोलाची गोष्ट बोलली.
मला आज माझा आज पस्तीस वय चालू आहे, मला बीपी नाही, शुगर नाही, ताप नाही, थंडी नाही, कोणतंच नाही, काही काहीच नाही.
<laughs> त्यांच्या आशीर्वादाने, या लक्ष्मीच्या आशीर्वादाने.
त्यांच्या
नाही हो, कष्ट बी ना लक्ष्मीच्या आधारावर.
हा.
हे बघ गेलं एक कवळी दोन कवळी कापून टाकावंच लागत, नाही राहिलं मग काय खुशाल निसर्ग झोपून घेतो ना,
आणि विषय कसा आहे, आता लाख रुपये पगार आहे त्याला, बरोबर?
त्याला काही गरजच
हां हां
तुम्हाला लाख रुपये पैसे काय तुम्हाला गादी खाली बी झोपले ते ते काही आणून देणार आहे का?
नाही.
<laughs> बरोबर आहे.
आता नाही आपल्या.
आरोग्य आणून देऊ शकत नाही ते पैसे.
हो आता हे कोणी कोळपायला बोलवलं, कोणी उतारायला बोलवलं, दोन हजार रुपये रोज आहे बैलांचा.
हम्म.
संध्याकाळी आपण कोणापाशी मागायपाशी करून घ्यायचं, करून घ्यायचं, आपलं काम चाललंय, बरोबर आहे का नाही?
<laughs>
ते त्यांचं महिन्यापर्यंत त्यांना वाट बघावंच लागणार आहे.
मग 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 नाही, म्हणूनच शेतकरी राजा आहे.
तसे आपण आहे का कोणी आता?
शेतकरीला बंधन नाही.
आणि शेतकरी हा विषय एक आहे, एक वाजेपर्यंत बी फिरला त्याचा काही कोणी मालक नाही, तो स्वतःचाच मालक आहे, बरोबर आहे का नाही?
तसे तुम्ही जर नाही गेले ना मला आलो तू नाही आहे तिथं.
बरोबर आहे. नोकरदारांना कसं नऊला तर नऊला, दहाला तर हजर व्हायचं ते.
हा आणि कोणी वारलं बुवा जवळच व्यक्ती तर ए बुवा, माझा ड्युटीचा प्रश्न आहे, तसा शेतकरीचा आहे का विषय?
विशेष नाही काही.
हा हा हा
तो निघूनच जाणार आहे,
शेतकरीला फक्त मालना भाव पाहिजे, फक्त दुसरं
बरोबर आहे का नाही?
बस बस बस, तेवढीच एक अपेक्षा आहे.
काही नाही. बस बस बस.
दुसरा नाही काही.
बस, शेतीमालाला भाव राहिला तर शेतकरी कोणाला जुमानणार नाही प्रत्येक बाबतीत.
कोणाचे बँकात बँकाचं नको, काही नको, बस त्याच्या शेतीचंच पाहिजे उत्पन्न, भाव पाहिजे फक्त.
शेतीला भाव पाहिजे बुवा, असा विषय. बंगल्यात सुख नाही, मातीच्या घरात जेव राहायचो पहिले तरी त्याच्यात सुख होत.
ते तिथं सुख होत.
सत्य गोष्ट आहे. शेवटी ह्या लक्ष्मीच्या श सारलेली जागाच खरं आरोग्यदायी. तसेच
बाबा तसा काळात सांगितलं हो, त्यांना पहिले काळात काही काळात काय होतं तुम्ही पहिले कशा करी
तुम्हाला मी काही सांगा ना तुम्हाला पहिला काळ कशा मजा होता.
तुमच्या काळात कस काय होतं?
आता होईल
तुम्हाला काय बाबा कशा होता?
तुमचा काळ मग कस काय होतं बाबा, सांग द्या ना त्यासनी.
तता तता पाहिन सांगा, तता पाहिन सांगा, तता पाहिन
तिकडे बोला, तिकडे बोला, तिकडे
आता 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 आता
सांगा ना.
इकडे इकडे बाबा, इकडे पहा.
तुमचा काळ मग कस काय रे?
काय होतं पहिले? पहिले जोडी कशी राहे?
मजा होती का नाही पहिले?
पहिले जोडी कशी राहे, काय कशी राहे?
जबरा मा गोड लागे ना, आता पत्रास मा गोड लागस.
<laughs>
जबरावत थंड का?
जपरा मग थंड वाटे ना जप मग.
हा, एकच भाकर खावायला मिळेल, पण कसे वाटे?
कसे वाटे? भारी वाटे.
समाधान. आता चार काही समाधानीचे का?
आता चार की काय तर स्वस्त नाही.
आता हायब्रिड आणणार ना का बाबा?
हाय बीड
हायब्रिड होणार आता सगळं.
हायब्रिड वर हायब्रिड मग कसं राहणार सांगा तुम्ही.
बोलत जा ना बाबा. तता तता तता
अहिराणी मग का बोलता नाही?
अहिराणी मा बोला.
बोला बोला.
तुमना का कशा होता?
कशा काळवता तुम्ही? प- काम कसे करेत कसे नाही? आता बैलजोडी कशी शे? पहिले बैलजोडी कशी होती का? पहिले गावठी बैल होता तर ते आलमच बैल होणार का काय शे?
नाही बोलणार बाबा.
ते नवीन नवीन शियाचे बांगणी
आशिष तता बोलत जात.
नाही, बोलू द्या, बोले बाबाला बोलू.
बांगणी झाले शियाचे.
नाही हो का ना बांगडीला समजा या.
ठीक आहे दादा, धन्यवाद. खूप भारी वाटलं तुमच्याशी बोलून. मित्रांनो, अतिशय दर्जेदार माहिती ह्या दादांनी दिली आपल्याला. शेतकरी काय असतो, शेतकऱ्यांना संकट काय येतात. मित्रांनो, हे खरंच बाजार समितीत आलं ना तर सगळे शेतकरी बांधव भेटतात, सगळ्यांचं मन समजतं, सगळ्यांचं मन समजतं, सगळ्यांची तळमळ समजते, कोणाला कोणत्या शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम आहे. हे घरात बसून, हे शहरात राहून किंवा घरात बसून शेतकऱ्यांची तळमळ समजणार नाही. जेव्हा आपण शेतकऱ्यांमध्ये येतो तेव्हा कळतं की नाही यार, शेतकरी किती प्रॉब्लेममध्ये आहे. तरी आता तुम्ही बघितलं असेल मुलाखतमध्ये ते किती एकदम खळखळाट हसून बोलत होते. हे बघा, आपले शेतकरी बांधव सफरचंद आणून खाऊ घालतायत बैलांना. सफरचंद मानलं पाहिजे. तो त्याने खाल्लं नाही ते. हे दादा आता सकाळपासून बाजारात बैल आलेले असतात, बैलांनाही ताण भूक असते. ह्या दादांनी त्यांचं मन समजलं, बैलांना चारा टाकला. आपल्या शेतकरी बांधवांना सांग, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. ठीक आहे गोलू, ओके ओके ओके, ठीक आहे. मित्रांनो, त्यांनी कशी मान हलवली बघा. हे असतं मुख्य जनावर, मुख्य जनावरावरती केलेलं प्रेम. आपण थांबूया, बघूया आता नंतर पुढच्या बाजारात कशा प्रकारच्या बैलजोड्या येतात, काय येतात. आपण पुढचा बाजार नक्कीच घेऊ. तसेच मित्रांनो, आता सुद्धा मला खूप शेतकरी बांधव बोलले की आमच्याकडे मुलाखत घ्यायला वगैरे या. आता कोणते कोणत्या गावांमध्ये जत्रा असते, यात्रेला पालखीला बैलजोडी झुपलेले असतात, तर तसे व्हिडिओ काढायला आपले शेतकरी बांधव बोलतात. तर मी नक्कीच येत जाईल. तुम्ही दिलेल्या फोन नंबरवरती आहे ना मला फोन करू शकता. आपला माझा फोन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, सत्याहत्तर एकोणसत्तर डबल झिरो अठ्ठ्याऐंशी सोळा. ते ह्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करून मला तुमच्या गावात जर कार्यक्रम असेल किंवा बैलजोडीचे व्हिडिओ काढायचे असेल तर मी येऊ शकतो.
बैल बी आहे ना. बरोबर, दुसरी धावनाला एकावन्न हजार सांगा, एकावन्न नाही सांगा.
भाऊ का केवढ्याला मागत होते?
पंचवीस सव्वीस मग राहिले.
पंचवीस सव्वीसला बदलामध्ये का डायरेक्ट?
डायरेक्ट मोकळं मोकळं.
डायरेक्ट मोकळं.
आपण सांगून दिलं छत्तीस दिवस.
छत्तीस.
फायनल.
सहा दाती आहे ना?
हां, प्युअर गावरान.
प्युअर गावरान. भाऊ नमस्कार, तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा.
नमस्कार, बोला ना. डबल का पंच्याण्णव एकोणतीस ऐंशी छप्पन बारा मोबाईल नंबर आहे.
हां हां.
अतुल नाव आहे.
गाव?
तळवाडे.
आज किती बैल होते तुमच्याकडे?
आज बारा.
बारा बैल होते. किती गेले?
हां, बारामधून काही आहे, सहा राहिले.
बारामध्ये सहा बैल राहिले, सहा गेले. हे आता सिंगल सिंगल आहेत का जोडी आहे?
आज सिंगल सिंगल आज सहा मधले आमचे दोन दिले.
याची किंमत सांगा.
पण याचे वाले पंचवीस हजार.
पंचवीस हजार. दाताला?
दाताला पुरा झाला.
हा,
त्याचे पंचवीस हजार, दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का? किंमत
त्याचे पंचवीस हजार आहे.
याची?
तो पस्तीस हजार आहे, पुरा झाला.
पस्तीस हजार. पूर्ण झाला आहे का? ही जोडी आहे का सिंगल आहे?
जोडी ती.
अं, दाती कशी आहे?
सहा सात हजार दिली ती.
दिली आहे का? हा, आता सिंगल आहे का?
हा,
दाता कसा, दाताला कसा आहे?
सहा दात येतो.
सहा दात आहे. किंमत?
पंच्याण्णव हजार.
ठीक आहे दादा, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस ऐंशी छप्पन बारा.
मित्रांनो, दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही फोन करून बैलजोडींची अधिक माहिती घेऊ शकता.
काय झाले काय आता राहिले दोन.
आज अ, थांबूया. शेतकरी बांधवांनी पूर्ण व्हिडिओमध्ये दिलेल्या जे व्यापारी बंधूंचे नंबर आहेत त्यांच्यावरती तुम्ही फोन करून बैलजोड्यांची अधिक माहिती, तसेच बैलजोडी खरेदी करायची असेल तर अ, पुढच्या बाजारला तुम्ही येणार असाल तर व्यापारी बंधूंना फोन करून येत चला, म्हणजे तुम्हाला ॲडव्हान्समध्ये बैलजोडींचे फोटो व्यापारी बंधू तुम्हाला व्हॉट्सअपने पाठवून देतील आणि म्हणजे तुम्हाला बैलजोडी निवडायला एवढा प्रॉब्लेम नाही येणार.
पाचच मिनिटात.